मोर्चा चालू होणार आहे. उद्या पुन्हा आम्ही सगळं संघटनेचं शिष्टमंडळ, क्रांतीवीर बाबूराव शेडमाके आदिवासी गोंड समाज संघटना, बिगर सातबारा शेतकरी संघटना, श्यामादादा कोलाम ब्रिगेड ह्याच्या दरवर्षी 3 संघटना आम्ही येऊन इथे निवेदन देऊ. तर उद्या जे OSD आहे पालकमंत्री साहेबांचे आणि महसूल मंत्री साहेबांचे, त्यांना भेट देऊन त्यांच्याकडे निवेदन सादर करू आणि 10 डिसेंबर मानवी हक्क दिनाच्या औचित्य साधून तिथे मोर्चा आयोजित केला जाईल.
किती लोक राहतील, कुठून कुठून येतील हे सगळं सांगा.
आणि विदर्भातल्या प्रामुख्याने आपल्या 11 जिल्ह्यातून गडचिरोली, चंद्रपूर, आपल्या वैशाली मॅडमचा भंडारा जिल्हा, आमचा अकोला वाशिम, यवतमाळ.
असं दिसून येतं, का सांगता त्याच्याबद्दल?
याच्या अगोदर आमच्या संघटनेचा अजेंडा होता. यापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना, राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सरकारचं नेतृत्व करत असताना चैत्यभूमी ते मुंबई मंत्रालयावर आम्ही पैदल मोर्चा काढला. भूमिहीनांना जमिनी तर बेघरांना घरं, याच्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घ्या. तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, एकनाथ शिंदे आणि संजय राठोड राज्यमंत्री यांनी आमच्या मोर्चाची दखल घेऊन सर्वांसाठी घरे 2022 धोरण घोषित केलं. आता जे ग्रामीण भागामध्ये सन 2018 पूर्वी जे लोक घरं बांधून राहतात अशा लोकांना आता घराखाली जागेसहित प्रधानमंत्री आवास योजना किंवा विविध घरकुलाच्या योजनेतून त्यांना लाभ मिळत आहे. मग जसं सर्वांसाठी घरे 2022 धोरण घोषित केलं, त्याच धर्तीवर सर्वांसाठी शेतीचं सुद्धा धोरण घोषित करायला पाहिजे. कारण ग्रामीण भागामध्ये दलित, आदिवासी, भूमी, ओबीसी, गरीब मराठा समाजाच्या लोकांनी शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण केलेले आहे, परंतु ते अतिक्रमणाच्या नोंदी नसल्यामुळं त्यांच्या त्या शासनाच्या विविध योजनापासून त्यांना वंचित राहावं लागतं. म्हणून ते सर्वांसाठी शेतीचं जर धोरण घोषित झालं आणि शेतीच्या ज्या अतिक्रमणित जमिनी आहेत यासाठी पर्टिक्युलरली जर धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित झाला तर या लोकांचा, बहुतांश लक्षवेधी लोकांचा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो.
कशा प्रकारे धोरण असावं?
नाही, भारत हा कृषीप्रधान देश आहे. काही लोकांकडे 50 एकर जमीन आहे, कोणाकडे 100 एकर जमीन आहे. 100 एकर जमिनीचे मालक विदेशात राहतात, 50 एकर जमिनीचे मालक जिल्ह्याच्या ठिकाणी नोकरीला राहतात. जे लोकांना खरोखर जमिनीची आवश्यकता आहे अशा लोकांना जमीनच नाही, इकडून तिकडून ताबा आहे तर ते नावावर नाही. त्याच्यासाठी जर धोरण सरकारने ठरवलं तर पर्टिक्युलरली जे भूमिहीन बेघर लोक आहेत, कारण शेतकऱ्याला जात धर्म नसते, हा शेतकरी म्हणजे हा जातीच्या याच्यामध्ये मोडल्या जात नाही. शेतकरी शेतकरीच असते. दलित शेतकऱ्याला टाकलं तर काही निळा अनाज उगवत नाही, मावडी शेतकऱ्याला टाकलं तर काही हिरवा अनाज उगवत नाही. शेतकऱ्या धरती माता भेदभाव करत नाही, परंतु सरकारनं सुद्धा भेदभाव नाही त्यासोबत केला पाहिजे. त्यासाठी सरसकट धोरण झालं पाहिजे त्याच्यासाठी.
सरपंच मॅडम आहेत, स्वर्गीय माणिकराव शेडमाके यांच्या त्या पत्नी आहेत, त्या सुद्धा या प्रेसला आल्या. आणि गडचिरोली जिल्ह्यातून ज्या आदिवासीच्या ज्या जमिनी आहेत, आदिवासी लोकांच्या जमिनी गैर आदिवासी लोकांनी त्याच्या कब्जात घेतल्या, हे दोन लाभार्थी आमच्या सोबत आहेत. मीटमिटच्या भावात त्यांच्याकडून त्या जमिनी घेतल्या आणि आता लाखो रुपयाच्या भावात ते विक्रीसाठी प्रयत्न करत आहेत. आज त्यांच्या परिवारातील लोकांना माहिती पडल्याच्या नंतर संघटनेच्या वतीने आम्ही सगळे दस्तावेज कागदपत्र त्यांच्या कार्यालयात जाऊन काढले तर मूळ आदिवासीच्या जमिनी आहेत. अशा पद्धतीचं P1 अधिकार अभिलेख पंजी, त्याच्यानंतर P9 P11 हे जे काही मूळ दस्तावेज आहेत आम्ही काढल्याच्या नंतर ह्या आदिवासीच्या नावावर निघाल्या. फक्त वरचा वरचा सातबारा फेरफार त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतला. आणि पोलीस स्टेशनला जर आमच्या आदिवासी समाजाचे लोक गेले तर ते पोलीसवाले फक्त सातबारे पाहतात, मूळ रेकॉर्ड पाहत नाही. म्हणून ते त्याची सुद्धा पालकमंत्र्यांनी एक प्रशासकीय बैठक लावली पाहिजे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, असं आशिष भाऊला आम्ही विनंती करून आलो. तसं लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं. एखाद्या जमिनीचा जर फेरफार करायचा असला तर गाव नमुना नंबर 9 याप्रमाणे त्या नोटीस द्याव्या लागतात संबंधित लोकांना, ज्याची जमीन ज्याच्या नावावर करायची आहे. 9 नंबरच्या नोटीस द्याव्या लागतात, चावडीवर त्याचा जाहीरनामा लावावा लागते, गावामध्ये दौंडी देऊन कळवा लागते की या या पद्धतीचा हा फेरफार करण्यासाठी अर्ज प्राप्त झाला, त्याचा काही आक्षेप हरकती मागवावा लागतात. तर तसं काही दौंडी वगैरे दिली नाही, परस्पर त्यांनी 9 नंबरच्या नोटिसा न देता त्या फेरफार बनवलेली आहे.
असे आंदोलन आपण निरंतर करत आहात, परंतु याला कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळत नाही. तर तुम्ही याच्यावर काही ठय्याबंद आंदोलन बी सुद्धा करणार आहे का?
नाही, याच्यावरती प्रतिसाद आता अशा पद्धतीचा कार्यक्रम आहे की मध्यंतरी आम्ही ज्या गोष्टी केल्या त्याच्या आदिवासीच्या जमिनीबाबत तर धर्मपाल मेश्राम साहेब जे आयोगाचे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांच्या उपस्थितीत बैठक लावून हे सर्व सुनावण्या सध्या सुरू आहेत जिल्हाधिकारी कार्यालयात.
ठीक आहे ना भाऊ.
झालं तर सर्वांसाठी शेतीच्या धोरणाबाबत हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारने एक धोरणात्मक पद्धतीची भूमिका हिवाळी अधिवेशन लागण्यापूर्वी घोषित करावी. त्या धर्तीवर बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहित महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्याकडे सगळं आम्ही या आदिवासीच्या जमिनीबाबत निवेदन सादर केलेले आहे. तर प्रामुख्याने आता तुमच्याकडे आम्ही प्रेस नोट दिली, माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सुद्धा आम्ही निमंत्रित करणार आहोत, कारण ते विरोधी पक्ष नेते आहेत, त्यांनी सुद्धा या भूमिकेत स्पष्ट केले पाहिजे. त्यांना आम्ही स्पीड पोस्टाने बी पाठवलं आणि म्हणजे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवले की साहेब तुमच्या वेळेनुसार आम्हाला तारीख द्या, कारण माजी विरोधी पक्ष नेते जर असले तर निश्चित स्वरूपात आता आमचा लढा तर हा निरंतरच आहे, परंतु अजून विरोधी पक्ष नेते आणि विरोधी पक्षाचे आमदार जर सहभागी झाले याच्यामध्ये या मोर्चामध्ये तर थोडं लक्ष वेधण्यासाठी आम्हाला बी प्रयत्न होईल, गोरगरिबाच्या प्रश्नावरती सहकार्य होईल, अशी एक भूमिका घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्याचे आमदार आणि अंबादास दानवे जे माजी विरोधी पक्ष नेते त्यांना बी आम्ही याची सूचना दिलेली आहे. विनंती केली की त्यांनी या काळामध्ये या मोर्चामध्ये संबोधित करावं.